नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण इथे मेथीची पातळ भाजी केलेली आहे. कुणी याला गरगटा भाजीसुद्धा म्हणतात. नुसत्या वासाने खावीशी वाटणारी ही भाजी अगदी चवीला अप्रतिम अशी होते. तुम्ही मेथीची वेगवेगळ्या प्रकारे भाजी केली असेल, कोणी सुकी भाजी केली असेल, बेसन पेरून भाजी केली असेल, कांदा घालून लसूण घालून परतून नुसती भाजी केली असेल, पण या प्रकारे मेथीची पातळ भाजी करून बघा, अगदी चवीला अप्रतिम अशी होते. एक नंबर ही भाजी होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे मेथी घेतलेली आहे. मेथी मी निवडून घेतलेली आहे. एक जुडी मेथी घेतली होती. निवडून त्याचे जे कोळे देठ असतात ना ते सुद्धा इथे काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून निथळून घेतलेली आहे. त्यानंतर ही मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. मेथी चिरताना ती जराशी मी जाडसरच चिरली, अगदी बारीक मेथी चिरायची नाही, थोडी थोडी पानं पानं असेल तरीसुद्धा चालू शकतं, कारण आपण इथे कुकरमध्ये ही भाजी करणार आहे, त्याच्यामुळे ती पूर्णपणे आपल्याला शिजून गरगट्ट अशी करायची आहे. त्यामुळे इथे मी ही भाजी मोठी मोठी जरा पानं असतील अशी चिरून सगळी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली इथं मेथीची सगळी भाजी चिरून झालेली आहे. त्यानंतर मी एक गड्डा इथे लसूण घेतलेला आहे. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, त्यामुळे पहिल्यांदा लसूण सोलून घ्यायचा आणि त्यानंतर मी खलबत्त्यामध्ये हा जरासा जाडसर असा ठेचून घेणार आहे. ह्या भाजीला ना लसूण असा जाडसर ठेचून घातला की त्याची टेस्ट खूप छान येते. इथं आपला लसूणसुद्धा सगळा सोलून झालेला आहे. लसूण आता मी असा जाडसर ठेचून घेतलेला आहे. एकात दोन तुकडे होतील एवढाच ठेचायचा आहे, या प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यामुळे ना मस्त अशी चव लागते. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी इथं मुगाची डाळ घातलेली आहे. त्यानंतर एक दोन ते तीन चमचे मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला हे सगळे जिन्नस पाण्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस आपल्याला पाण्यामध्ये एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी आता हे सगळ्या डाळी शेंगदाणे धुवून घेतलेले आहेत. त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा थोडं याच्यामध्ये पाणी घालून एक दहा मिनटं हे फक्त साईडला ठेवायचं आहे. आपण हे दहा मिनटं जरा साईडला ठेवूया. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपण चिरलेली जी मेथी आहे ना ती खालच्या बाजूला सगळी घालायची आहे. अर्धी होईपर्यंत मेथी याच्यामध्ये घालायची आणि त्यानंतर आपण जे डाळ आणि शेंगदाणे वगैरे धुवून ठेवलेले होते त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आता आणि ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. दहा मिनटंच मी हे डाळी आणि शेंगदाणे भिजवून घेतले होते, कारण आपण कुकरमध्ये लावल्यामुळे ही डाळ व्यवस्थित कुकरमध्ये शिजते. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मी मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाऊण ग्लास होईल एवढं मी पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायची गरज लागत नाही इथे, कारण आपल्या वाफेवरच हे आपल्याला शिजवायचं असतं, त्याच्यामुळे पाणी इथे जास्त घालायचं नाही आहे.
आता डाळीच्या वरती मी बरोबर पाणी घातलं आणि उरलेली जी मेथी आहे ती वरच्या बाजूला परत घातली, म्हणजे डाळ मधल्या बाजूला राहिल्यामुळे ती व्यवस्थित शिजली जाते. कुकरचं इथं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या करायच्यात. चार शिट्ट्यामध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते आणि डाळी सगळ्या मेन म्हणजे व्यवस्थित शिजतात. कुकरच्या इथे चार शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. इथे अर्धा लिंबा एवढी चिंच मी घेतली, ती कोमट पाण्यात जरा भिजवून घेते. चिंचेचा कोळ करायचा आहे आपल्याला. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. या लवंगी हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या ज्या असतात त्या. त्यानंतर याच्यामध्ये आलं घातलेलं आहे आणि कोथिंबीर मी देठासकट धुवून घातलेली आहे. आता मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला तिखट इथं किती आवडतं त्यानुसार इथं मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, किंवा मिरची जर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटाचासुद्धा वापर करू शकता. त्यानंतर इथं कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर गार झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. या प्रकारे इथं तर झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली इथे मेथीची भाजी आणि ज्या डाळी, शेंगदाणे वगैरे आपण जे जे काही घातले ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. त्यानंतर इथे विस्करच्या साहाय्याने मी सगळं जरा घोटून घेणार आहे. एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हे घुसळून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसारच इथे पाणी घालायचं आहे. त्यानंतर मी इथे या प्रकारे घुसळून घेतलेलं आहे विस्करच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता असं एकजीव असं करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ते पावभाजीचा जो मॅशर असतो नाही का, त्या मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. त्याच्याने सुद्धा अगदी एकजीव अशी ही भाजी होते. अशी एकजीव अशी एकसंध भाजी झाल्यानंतर आपण हिला फोडणी द्यायची. इथे कढई गरम करून घेतली आणि एक चमचा इथे तेल घातलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली. तेल गरम झाल्यानंतर मोहरी तडतडायला लागली, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेत. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये ठेचलेला सगळा लसूण घालायचा आहे. या इथे भाजीला तेल जास्त लागत नाही, त्याच्यामुळे मी अगदी एक चमचाच इथं तेल घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त वाढवू शकता. त्यानंतर इथे मी मिरची, आपण मिरची, कोथिंबीर आणि आलं जे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं फोडणीमध्ये परतवून घ्यायचं. मस्त असा सुवास सुटतो ह्याचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. चांगली फोडणी परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता जी भाजी शिजवून एकजीव करून घेतली आहे ती कुकरमधली सगळी भाजी याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. पाणी तुमच्या तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे त्यानुसारच इथे पाणी ॲडजस्ट करून घाला. कोणाला जर घट्टसर आवडत असेल तर तुम्ही कमी पाणी घातलं तरीसुद्धा मस्त ही भाजी घट्टसर अशी छान होते, किंवा अगदी पातळसर अशी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अजून पाणी वाढवू शकता.
चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर चिंचेचा कोळ, आपण चिंच भिजत टाकलेली ती जरा हाताने कुस्करून घ्यायची आणि त्याचं पाणी सगळं घालायचं. आणि चिंचेच्या दुप्पट जरा इथे गूळ घातलेला आहे आणि सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिंच तुम्हाला ह्या भाजीमध्ये जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर स व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरती चांगली जरा उकळी यायला लागली की ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आपली भाजी इथं शिजलेलीच आहे, पण आपण जे मीठ वगैरे घातलेलं आहे ते चांगलं ह्याच्यामध्ये मुरण्यासाठी, आणि आपण ह्याच्यामध्ये तिखट मसाला वगैरे काहीही वापरणार नाही आहे. आपण जी मिरची, आलं, कोथिंबीर वगैरे जे घातले मिक्सरमधनं वाटून त्याचा वास या भाजीला अतिशय अप्रतिम असा लागतो. एक पाच मिनटं झालेली आहेत, मी भाजी छान अशी उकळून घेतलेली आहे. भाजी अशी खळाखळा उकळून झाली की गॅस इथे बंद करायचा आहे. आपली ही मस्त अशी मेथीची गरगटा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही भाजी झालेली आहे. ह्याचा आणि लसणाचा वगैरे वास या भाजीला अगदी अप्रतिम लागतो. नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी ही भाजी नक्की तुम्ही करून बघा. ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी छान लागते. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Shubhangi Recipes आणि बरंच काही या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोरचं ऑलचं बटन क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल, येणारा माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे जुने नवीन सगळे व्हिडिओ पाहता येतील. मस्त भाताबरोबर तुम्ही कालवूनसुद्धा भाजी खाऊ शकता. चवीला अप्रतिम एक नंबर होते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.